shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील मालमत्ता कर व पाणीपट्टी भरण्यासाठी नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळत असून आतापर्यंत सदोतीस हजार एकशे पंचावन्न मालमत्ता धारकांनी एकूण पंचवीस पूर्णांक नऊ कोटी रुपयांचा कर भरणा केला आहे. महापालिका अधिनियमानुसार तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत सर्वसाधारण करावर आठ टक्के सवलत देण्यात येत आहे. त्यामुळे नागरिकांनी सवलतीचा लाभ घेऊन वेळेत कर भरावा व दंडात्मक कारवाईपासून बचाव करावा असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले आहे. महापालिकेच्या माहितीनुसार नवीन आर्थिक वर्षात पाणीपट्टीच्या दरांमध्ये वाढ झाल्यामुळे काही प्रमाणात बिल वाटपास विलंब झाला होता. परिणामी एप्रिल महिन्यात मिळणारी दहा टक्के सवलत अनेक नागरिकांना मिळू शकली नाही. ahmednagar पोस्टल सोसायटीचे एकशे पाच वर्षापासूनची निरंतर यशस्वी वाटचाल ही संस्थेच्या विश्वसनीय सेवेची पावती असल्याचे गौरव उद्गार नगरचे पहिले वरिष्ठ पोस्ट मास्टर हेमंत खडकेकर यांनी काढले. संस्थेची वार्षिक सभा नुकतीच अहिल्यानगर येथे संस्थेचे अध्यक्ष रामेश्वर ढाकणे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खडकेकर बोलत होते. आजच्या स्पर्धेच्या युगात सहकारी संस्था टिकाव धरण्यात मागे पडत आहेत, परंतु पोस्टल सोसायटी एकशे पाच वर्षापासून कार्यरत आहे. रात्रीच्या अंधारात काहीतरी गैरकृत्य करण्याच्या उद्देशाने संशयितरित्या फिरणाऱ्या एका तरुणास तोफखाना पोलिसांनी पकडले. ही कारवाई नगर कल्याण रोडवरील शिवाजी नगर येथील पेट्रोल पंपाजवळ मध्यरात्री करण्यात आली. तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार भानुदास खेडकर, सुमित गवळी हे रात्री तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत शिवाजी नगर कल्याण रोड येथे पेट्रोलिंग करीत असताना एक इसम संशयितरित्या फिरताना मिळून आला. पोलिसांनी त्यास पकडून त्याचे नाव विचारले असता त्याने मनोज गोरख मांजरे असे सांगितले. राज्य शासनाकडून महापालिकेला पंधराव्या वित्त आयोगाद्वारे प्राप्त निधीत अपहार केल्याप्रकरणी दाखल गुन्ह्यातून आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे यांना वगळण्याचा अहवाल पोलिसांनी न्यायालयाला सादर केला होता. मात्र अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी प्रतिभा पाटील यांनी पोलिसांचा हा अहवाल फेटाळला आहे. डॉक्टर बोरगे यांच्याविरुद्ध प्रथमदर्शनी पुरावे असल्याने या गुन्ह्यात आरोपी करण्याचा आदेश दिला आहे. तसेच डॉक्टर बोरगे यांना सत्तावीस जून रोजी होणाऱ्या सुनावणीला हजर राहण्याचा आदेशही न्यायालयाने दिला आहे.
माळीवाडा बसस्थानकातून गर्दीचा फायदा घेत प्रवाशांचे अज्ञात चोरट्यांनी पन्नास हजार रुपये लांबवण्याची घटना घडली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दत्तात्रय मुरलीधर गावडे हे नातेवाईकांसह कोपरगावहून नाशिकला जाणाऱ्या एस टी बसमध्ये चढत असताना अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या खिशातून पाचशे रुपयांच्या शंभर नोटा असलेली पन्नास हजारांची रक्कम लांबवली. अंदाजे वीस वर्षीय अज्ञात चोरट्यांनी गर्दीचा फायदा घेत हा गुन्हा केला. या प्रकरणी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस तपास करीत आहेत. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.